shreeswamisamarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका की जेणेकरून तुम्हाला सगळ्यात पहिले व्हिडिओ मिळतील. की तुम्हाला जर आपल्या चॅनलचा एखादा व्हिडिओ हवा असेल आणि तो सर्च करूनही जर मिळत नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकॉन प्रेस करा की जेणेकरून तुम्हाला तो सर्च करूनही म्हणजे लगेच सापडेल. आणि जर तुमच्याही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, आज मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे आणि प्रभावी अशी आहे, ती जी तुमच्याही उपयोगाची आहे. ही माहिती ऐकण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका की जेणेकरून तुम्हालाही तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील. तर बघा, आपण स्वतःला स्वामी सेवेकरी कधी म्हणू शकतो? तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपण छोटे मोठे कोणत्या ना कोणत्या तरी देवाची आपण सेवा नेहमी करत असतो, पण आपल्याला माहिती नसतं की आपली म्हणजे आपण जी सेवा करतो ते देवापर्यंत पोहोचते का, किंवा आपण आपल्यामध्ये कोणते गुण आहेत की आपण स्वतःला स्वामी सेवेकरी किंवा एखाद्या देवाची सेवा करतो, समजा दत्त महाराजांची सेवा करतो तर दत्त सॉरी दत्त भक्त आहे का, हे कसे हे कसं ओळखायचं आपण आणि तेवढी पात्रता आहे का आपली. तर बघा, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आप आपल्याला जर एखाद्याने मदत मागितली आणि आपण ती जर मदत करायला आपण स्वतःहून पुढे गेलो नाही किंवा निस्वार्थी जर आपण मदत करू शकलो नाही तर आपण स्वतःला स्वामी सेवेकरी म्हणू शकतो का? तर नाही. तर बघा, स्वामी सेवेकरीची गुण जर तुम्हाला ऐकायचे असतील तर बघा, त्यांच्यामध्ये काय गुण असले पाहिजेत की तो स्वतःला स्वामी सेवेकरी म्हणू शकतो. जुन्या सेवेकऱ्यांना, जे जुने सेवेकरी आहेत त्यांनी जास्तीत जास्त नवीन सेवेकरी जोडण्याचा प्रयत्न करावा. तर जुने व नवीन सेवेकरी या दोघांना सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे, त्यालाच आपण स्वामी सेवेकरी असं म्हणतो. तर आपलेच लोक त्रास देतील, तुम्हाला ठरवायचं आहे की महत्त्व त्या लोकांना द्यायचं की स्वामींच्या सेवेला द्यायचं. स्वामी कार्य हा जगन्नाथाचा रथ आहे. दोन चार चाक गळून पडली तरी हा रथ थांबणार नाही. रामकृष्ण यांनी जेव्हा वैकुंठ गमन केले तेव्हा सुद्धा सृष्टीचे कार्य थांबले नाही, म्हणून आपण का थांबावं? जो आहे त्याच्यासोबत, जो नाही त्याच्या विना हे कार्य करावं. बघा, सेवेकऱ्यांमध्येही प्रकार असतात. कसे प्रकार असतात बघा, एक, जे मनापासून कार्य करतात. दोन, जे फक्त दाखवण्यापुरतं कार्य करतात. आणि तीन, जे अजिबात कार्य करत नाही पण स्वामी महाराज या सगळ्या गोष्टी जाणून असतात. त्यामुळे आपण आपला प्रामाणिक वेळ या कार्यासाठी द्यावा. जो या कार्यात सहभागी होणार नाही त्याचा फारसा विचार करू नये. शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या सर्वांना माहीतच आहे. कधी कधी जिंकलेले किल्लेही तह करून मुघलांना द्यावे लागत होते, परंतु युद्ध करून जे जिंकावे लागत होते सेवेतही असंच असतं. त्यामुळे जे थांबले आहेत ना त्यांनी चालावे, जे चालत आहेत त्यांनी पळावे व जे पळत आहेत त्यांनी अजून जोरात पळावे. जेव्हा जेव्हा स्वामी महाराज आपला एक प्रश्न सोडवत असतात तेव्हा तेव्हा ते आपल्यावरची एक जबाबदारी वाढवत असतात. सुज्ञ सेवेकऱ्यांनी याचा विचार करावा. प्रत्येक केंद्रात जसे स्वामी महाराज असतात तसेच प्रत्येक केंद्रात सुंदराबाई, चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराज, स्वामी सूत, देव मामलेदार यांच्यासारखे ज्येष्ठ सेवेकरी असणारच आहेत. आपल्याला ठरवायचे की आपण यापैकी कोणते पात्र आहोत. तर बघा, स्वामी सेवेकरी होण्याचा अर्थ म्हणजेच की आपण स्वामींची जर मनापासून सेवा करतोय आणि आपल्याला अनुभव येत आहेत, मग ते छोटे असू द्या मोठे असू द्या, ते जर आपण दुसऱ्यांपर्यंत पोहोचले किंवा दुसऱ्यांना जर आपण सांगितले, शेअर केले आणि त्यातूनही जर एखाद्याचं भलं झालं तर खरंच त्यांचा जो आत्मा असतो तो तुम्हाला दुवा देतो, आशीर्वाद देतो आणि त्यातूनच आपले जास्तीत जास्त सेवेकरी घडत राहतात. ही पण खूप मोठी सेवा आहे. जेव्हा आपण आपल्या हातून जर एखादा नवीन सेवेकरी घडतो तेव्हा ती सगळ्यात मोठी स्वामी सेवा मानली जाते. असे गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की दिव्याने दिवा पेटवा. जर तुम्हाला अनुभव आला तर तो दुसऱ्याला शेअर करा. कदाचित तुमचा जो प्रश्न आहे तसाच प्रश्न त्या सेवेकऱ्याचाही असू शकतो. कमीत कमी त्याचा प्रश्न जरी नाही सुटला तरी तुमचा प्रश्न सुटून त्याला धीर वाटेल की बाबा हा ह्याचा आणि माझा प्रश्न सेम आहे, ह्याने जी सेवा केली त्याला जो अनुभव आला तो मला पण येऊ शकतो, मी पण सेवा करतो. कदाचित त्याचे प्रारब्ध वेगळे असतील पण ती सेवा त्याची वायाला जाणार नाही. कमीत कमी तो स्वामींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तर करत आहे, स्वामी सेवेत येण्याचा प्रयत्न तर करत आहे. बघा, प्रत्येक स्वामी भक्त हा खूप निस्वार्थी असतो, स्वामी सेवेकरी हा निस्वार्थी असतो आणि जो निस्वार्थी मनाने स्वामी सेवा करतो तोच खरा स्वामींचा प्रिय भक्त असतो. ज्याला लोभ, मोह, मत्सर किंवा कुठल्याही गोष्टीचा म्हणजे मोह कसलाच राहत नाही, लोभ राहत नाही, राग नसतो. ज्याच्या मनामध्ये जो चांगल्या गोष्टी आचरणात आणतो, दुसऱ्यांनाही सांगतो, तोच खरा सेवेकरी असतो, तोच खरा स्वामी भक्त असतो.
म्हणजे स्वामी भक्त किंवा स्वामी सेवेकरी ही काय आपली म्हणजे म्हणतात ना एखादी डिग्री वगैरे किंवा पदवी घेण्याचं काम नाही आहे. म्हणजे असं नाही आहे की जो स्वामी सेवेकरी झाला म्हणजे त्याचे सगळेच गुण चांगले असतील असं नाही आहे. आपण आपले द्वेष किंवा दोष जो काही आहे तो आपण म्हणजे कमी कमी करत जायचं आहे आणि तो फक्त स्वामी सेवेने कमी करायचा असतो. जेव्हा आपण जास्तीत जास्त स्वामींचं नामस्मरण करतो तेव्हा आपल्यातले जे काही वाईट गुण असतात ते दूर होण्यास मदत होतात आणि हळूहळू आपण आपल्यातले गुण सुधारण्यास मदत होते. आणि एक काळ असा येऊन जातो की आपण पूर्ण स्वामींच्या जवळ जातो, आपलं पूर्ण शरीर, मन सगळं सगळं स्वच्छ झालेलं असतं. आणि जेव्हा आपलं मन निर्मळ असतं, अंतःकरण स्वच्छ असतं, तेव्हाच आपल्याला स्वामी जवळ करतात, त्यांच्या चरणांपाशी जागा देतात. आणि स्वामींच्या चरणांपाशी ज्याला जागा भेटते त्याला आयुष्यात खरंच काहीच कमी पडत नाही. आणि म्हणतात ना, संसार करून परमात्मा परमात्मा करायचा असतो, अगदी तसंच आपला संसार सांभाळून जर स्वामींची सेवा केली तर जिवंतपणेच आपल्याला भगवंत भेटू शकतो. हे सत्य उदाहरण आहे. तुम्ही तुम्ही हे बघितलं असेल की स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये म्हणा किंवा कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत आपल्याला काही ना काहीतरी संकेत देत असतात, पण ते आपल्याला कळत नाही आहे की नेमकं म्हणजे कोणाच्या मार्फत संकेत येतो किंवा हा व्यक्ती एखादा ना समजा एखादा व्यक्ती तुम्हाला सांगतोय की असं असं करू नको, ही गोष्ट चुकीची आहे, तू अशी करू नको. तो जो तुमचा निर्णयाचा जो गोंधळ उडालेला असतो ना, आणि त्या गोंधळाच्या ह्याच्यामध्येही तुम्हाला जर एखादी जवळची व्यक्ती येऊन सांगतेय की तू असं करू नको, ती चुकीची गोष्ट आहे, पण त्यावेळेस आपल्या मनात काय येतं की नाही, मी जे करते आहे तेच बरोबर आहे आणि जो समोरचा सांगतोय ते चुकीचं आहे. पण त्यावेळेस आपण स्वतःच्या मनाचं न ऐकता समोरचं जो काही सांगतोय त्याच्यावर थोडासा आपण विचार करायला पाहिजे, कारण त्यावेळेसची आपली मानसिकता, विचार करण्याची पात्रता नसते. आणि तशाच काळामध्ये आपण म्हणतो ना की ह्या काळामध्ये माझे म्हणजे मदतीला कोणीच आले नाही, पण तू देवासारखा धावून आला. तो देवासारखा धावून आला म्हणजेच ते स्वामींनी पाठवलेला असतो, साक्षात स्वामी महाराज असतात, कोणाच्या ना कोणाच्या मार्फत आपल्याला ते मदत करायला येत असतात, फक्त ते आपल्याला ओळखता येत नाही. म्हणून आपल्याला आपले आयुष्याचे निर्णय म्हणा किंवा कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी जे निर्णय घेतो ते निर्णय चुकीचे ठरतात. आप एक वेळ आपले निर्णय चुकतील, पण स्वामी समर्थ महाराजांचे निर्णय कधीही चुकणार नाहीत, लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठ कुठलीही जर गोष्टीचा तुम्हाला स्वामींकडून जर एखादा निर्णय घ्यायचा असेल किंवा तुम्हाला स्वामींना प्रश्न विचारायचा आहे की स्वामी माझा असा असा प्रश्न आहे पण मला उत्तर मिळत नाही, मग मी काय करू, तर तुम्हाला अशी सेवा करायची. तुम जर तुमचा लग्नाचा प्रश्न आहे आणि समजा तुम्हाला जर एखादं स्थळ आलेलं आहे आणि तो मुलगा तुम्हाला पसंत म्हणजे ते स्थळ तुमच्यासाठी योग्य आहे की नाही तो जर प्रश्न तुम्हाला स्वामींना विचारायचा आहे तर तो कसा विचारायचा? तर बघा, जेव्हा तुमच्या आयुष्यात असं घडेल त्या क्षणाला तुम्हाला काय करायचंय, स्वामींच्या मंदिरात, मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जा. जाताना तुम्हाला नारळ, खडीसाखर, एखादं फूल घेऊन जायचं आहे आणि ते स्वामींच्या चरणांशी अर्पण करायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी महाराजा, मी माझ्या निर्णयामध्ये माझा असा असा प्रश्न आहे आणि मला तो निर्णय घेण्यामध्ये म्हणजे पूर्ण आत्मविश्वास येत नाहीये किंवा असं मनामध्ये भीती वाटते की माझा निर्णय योग्य आहे की नाही किंवा मी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे का, किंवा मला जे स्थळ आलेलं आहे ते माझ्यासाठी योग्य आहे की अयोग्य, या सगळ्या प्रश्नांचं वादळ माझ्या मनामध्ये निर्माण होत आहे. मला या वादळातून बाहेर काढा आणि योग्य मार्ग, जो काही योग्य निर्णय निर्णय आहे तो मला घेता येऊ द्या, असं सांगा. स्वामींना तुमचा प्रश्न विचारा, स्वामी नक्की तुम्हाला उत्तर देतील. कोणत्या न बघा, दोन तीन दिवसामध्येच तुमचा तो प्रश्न कोणत्या ना कोणत्या तरी मार्फत सुटलेला असेल. जर ते स्थळ तुमच्यासाठी योग्य नसेल तर काही ना काहीतरी कारणावरून ते तुमचं जमणार नाही आणि जर योग्य असेल तर कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत ते तुमचं जमणार म्हणजे जमणार. कारण तुम्ही जाऊन स्वामींना साकडं घातलेलं असतं, स्वामींना प्रश्न विचारलेला असतो आणि स्वामींचं काम आहे तुम्हाला उत्तर देणं. त्याच्यामुळे स्वामी कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत तुम्हाला ते नक्की उत्तर देतील. कुठलीही गोष्ट असू द्या, समजा नोकरीच्या बाबतीत तुम्ही गोंधळलेला आहात की मी जॉब करू का नको किंवा हा जॉब माझ्यासाठी योग्य आहे की नाही, कुठलाही प्रश्न असू द्या, नोकरीच्या बाबतीतला असू द्या किंवा आपले संसारिक प्रश्न असतात छोटे मोठे की आता तुम तुम्हाला निर्णय घेता येत नाही आहे आणि निर्णय घेतानाही तुम्ही कुठल्याच निर्णयावर ठाम नसता, असं वाटतं की हा निर्णय जर घेतला तर चुकीचा ठरेल का किंवा पुढे जाऊन काय होईल. जेव्हा तुम्ही असे गोंधळल्यागत असताना तेव्हा तुम्ही सरळ स्वामींना जाऊन विचारा, स्वामी तुम्हाला नक्की या प्रश्नातून उत्तर देतील, मार्ग देतील, कोणाच्या आणि कोणाच्या तरी मार्फत नक्की उत्तर देतील, मार्ग दाखवतील. आणि मार्ग दाखवण्यासाठी तुम्ही एक गोष्ट करा, मी जी तुम्हाला सांगितलेली आहे की तुम्ही नारळ, खडीसाखर, फूल, अगरबत्ती असं घेऊन तुम्ही मंदिरात जा, स्वामींना प्रश्न विचारा. बघा दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला त्याचं उत्तर नक्की आणि नक्की मिळेल. हा अनुभव घेऊन बघा. आणि जर अनुभव आला तुम्हाला असा की तुम तुम्ही जो प्रश्न विचारला आहे त्याचं जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन स्वामींकडून मिळत आहे आणि योग्य निर्णय घेण्याची जर तुमची पात्रता आहे तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.